नमस्कार मुलांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता चौथीच्या परिसर अभ्यास भाग एक मधील पाठ क्रमांक सहा अन्नातील विविधता हा घटक अभ्यासणार आहोत. मुलांनो, आपण बाजारातून अनेक प्रकारचे धान्य, भाज्या आणून त्याचा आहारात नेहमी वापर करत असतो. त्या संदर्भाने आता आपण एक कृती करूया. आता आपल्या घरी बाजारातून किंवा दुकानातून कोणते धान्य आणले ते प्रथम समजून घ्या. धान्य व भाजीपाल्यापासून घरी बनवलेल्या पदार्थांचा खालीलप्रमाणे एक तक्ता तुमच्या वहीमध्ये तयार करा. आता इथं उदाहरणादाखल एक तक्ता दाखवलेला आहे पहा. त्यामध्ये तांदळापासून घरी बनवलेले कोणकोणते पदार्थ आहेत, भाकरी, इडली, भात असे तीन आहेत. तर तुम्ही तयार केलेली यादी पहा आणि तुमच्या मित्र किंवा मैत्रिणींनी तयार केलेली यादी, दोघांची यादी तपासून पहा. तुमच्या यादीत नसलेला परंतु त्याच्या यादीत असलेला पदार्थ खालीलप्रमाणे तक्त्यात नोंदवा. आता खालील तक्त्यात पहा, तांदळापासूनच पण आपल्या यादीमध्ये नसलेला पदार्थ नाही तर त्याच्यात वेगळा पदार्थ आहे. त्याच्यामध्ये मोदक आणि डोसा हा पदार्थ तांदळापासून बनवलेला आहे. त्यावरून तुमच्या असे लक्षात येईल की काही वेळेस एकाच अन्न घटकापासून विविध पदार्थ तयार होतात. अन्नामध्ये जरी विविधता असली तरी त्यातील मुख्य अन्न घटक हा एकच असतो. आता आपण वरील उदाहरणावरून हे लक्षात घेऊया की तांदूळ या मुख्य अन्न घटकापासून आपण वेगवेगळे अन्न घटक, विविध पदार्थ तयार केलेले पाहिलेले आहेत. जरा डोके चालवा. एखाद्या प्रदेशात एक अन्नघटक मुख्य असतो असे होण्यामागचे कारण काय असावे? उत्तर, त्या प्रदेशातील जमीन, त्या प्रदेशातील हवामान हे त्यामागील कारण असू शकते. सांगा पाहू. वरील नकाशाचे निरीक्षण करा आणि त्या नकाशातील खाद्यान्न पिकांचे देशातील वितरण लक्षात घ्या आणि नकाशा पाहून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. प्रश्न क्रमांक एक, किनारपट्टीच्या प्रदेशात जास्त प्रमाणात कोणते खाद्यान्न पीक घेतात? उत्तर, तांदूळ. नंबर दोन, उत्तर भारतात कोणकोणती खाद्यान्न पिके होतात? उत्तर, गहू आणि तांदूळ. नंबर तीन, मध्यवर्ती भागात कोणते मुख्य खाद्यान्न पीक घेतले जाते? उत्तर, गहू, ज्वारी. प्रश्न चार, भारताच्या दक्षिण भागात तांदळाचे पीक मोठ्या प्रमाणावर होते, यामागचे कारण काय असावे? उत्तर, कारण जास्त प्रमाणात पडणारा पाऊस.
आपला देश शेतीप्रधान देश आहे. आपल्या देशात शेती हा व्यवसाय सर्वत्र केला जातो. ही शेती मुख्यतः पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. पाऊस सर्वत्र सारखा पडत नाही, तो कमी जास्त पडतो. जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये तांदूळ, नारळ, नाचणी, वरई अशी पिके घेतात. मध्यम पावसाच्या प्रदेशात गहू, तूर, सोयाबीन ही पिके घेतली जातात. तर कमी पावसाच्या प्रदेशात ज्वारी, बाजरी, मटकी अशी पिके घेतली जातात. पीक चांगले येण्यासाठी चांगले बियाणे, सुपीक जमीन, पुरेसा सूर्यप्रकाश आणि आवश्यक तेवढे पाणी यांची गरज असते. आपल्या देशात ऋतूनुसार अन्नधान्य व भाजीपाला यामध्ये विविधता आढळून येते. करून पहा. तुमच्या परिसरातील फळे विकणाऱ्यांची भेट घ्या. दुकानात विक्रीला ठेवण्यात आलेल्या फळांची नावे तुमच्या वहीत नोंदवा आणि खालील मुद्द्यांच्या आधारे त्यांच्याशी चर्चा करा. एक. कोणती फळे वर्षभर विक्रीसाठी असतात? दोन. पावसाळ्यात न मिळणारी फळे कोणती? तीन. उन्हाळ्यामध्ये कोणती फळे विक्रीसाठी असतात? चार. कोणत्या ऋतूत फळे मुबलक प्रमाणात मिळतात? पाच. कोणत्या ऋतूत फळांची उपलब्धता कमी असते? फळांची उपलब्धता ऋतूनुसार कमी जास्त होते. ऋतूनुसार त्यामध्येही विविधता आढळून येते. जरा डोके चालवा. चित्रातील फळे पहा. पुढीलप्रमाणे वहीमध्ये एक तक्ता तयार करा व कोणत्या ऋतूत कोणती फळे येतात त्याची नोंद त्या तक्त्यात करा. चित्रामध्ये नसणारी पण तुम्हाला माहीत असणारी फळे देखील ऋतूनुसार तक्त्यात लिहा. सांगा पाहू. खाली दिलेल्या नकाशात महाराष्ट्र व शेजारील राज्यातील प्रसिद्ध खाद्यपदार्थ दिले आहेत. नकाशाचे निरीक्षण करून पुढील कृती करा. खालीलप्रमाणे एक तक्ता तयार करा. जिल्हा, राज्य व पदार्थांची यादी करा. हे पदार्थ कोणत्या धान्यापासून, फळापासून, भाजीपासून बनवले आहेत त्याची माहिती घ्या. त्याची नोंद वापरलेला अन्नघटक या शीर्षकाखाली करा. उदाहरणार्थ, जिल्हा ठाणे, पदार्थ तांदळाची भाकरी, वापरलेला अन्नघटक तांदूळ. कोणत्याही प्रदेशात पिकणाऱ्या मुख्य पिकांचा उपयोग त्या प्रदेशात विविध पदार्थ बनवण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ, महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशात ज्वारी मोठ्या प्रमाणात होते. या भागात ज्वारीपासून हुरडा, लाह्या, भाकरी, घुगऱ्या, पापड, सांडगे, आंबील, धपाटे, धिरडे इत्यादी पदार्थ बनवले जातात. कोकणात किंवा समुद्रकिनाऱ्यालगतच्या प्रदेशामध्ये तांदूळ, नारळ व खोबरेल तेलाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. मध्य महाराष्ट्रात ज्वारी, बाजरी, भुईमूग, सोयाबीन, तीळ व मोहरी इत्यादींचा वापर मोठ्या प्रमाणात करतात.
मृदा व हवामानानुसार पिकामध्ये बदल होत असतो. या बदलानुसारच लोकांचा आहार ठरतो. तर मुलांनो, आपण या पाठामध्ये काय शिकलो? अन्नपदार्थातील विविधता, प्रदेशानुसार अन्नपदार्थात विविधता असते. अन्नधान्य, फळे व भाज्यांची ऋतूनुसार उपलब्धता, महाराष्ट्र व शेजारील राज्यातील विविध अन्नपदार्थ.